नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईच्या कायापालटाला चालना देणारं राज्याचं गृहनिर्माण धोरण जाहीर, हजारो रहिवाशांना होणार लाभ. आशिया खंडातला सर्वात मोठा प्रकल्प अशी ख्याती असलेल्या धारावीचा विकासही लवकरच होणार. विमानतळाचा विकास करताना त्या परिसरातील 50,000 लोकांचं पुनर्वसन करण्याच्या योजनेला केंद्र शासनानं दिली लेखी परवानगी. केंद्राच्या कामगार विषयक धोरणाला विरोध करण्यासाठी देशपातळीवरील बहुसंख्य संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाला संमिश्र प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिएतनाम आणि चीनच्या 4 दिवसांच्या दौऱ्यासाठी हनोई इथं दाखल. साडेचार वर्षांच्या कारावासानंतर राज्याचे माजी मंत्री सुरेश जैन यांचा जामीन अखेर सर्वोच्च न्यायालयाकडून मंजूर. आणि छगन भुजबळ यांच्या येवल्याच्या कार्यालयातील आणि मनमाडच्या बंगल्यातील मिळकतीची एसीबीकडून मोजदाद सुरू. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्याचं नवीन गृहनिर्माण धोरण आज मुंबईत झालेल्या कार्यक्रमात जाहीर झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर, शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे याप्रसंगी उपस्थित होते. हे धोरण बिल्डरांसाठी नसून सामान्य नागरिकांसाठी आहे. याद्वारे मुंबईचा कालबद्ध विकास करणार असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. गेली 8-10 वर्ष मुंबईचा पुनर्विकास ठप्प झाला होता. लाल फितीच्या कारभाराचा विकासात अडचण निर्माण झाला होता. परंतु आता सामान्य माणसाला हक्काचं घर परवडणाऱ्या दरात मिळू शकेल असा दिलासा त्यांनी दिला. शहरासह उपनगरातही समूह पुनर्विकासाला मान्यता देण्यात आली आहे. संक्रमण शिबिरांचाही पुनर्विकास केला जाणार आहे. घुसखोरांना बाहेर काढून अधिकृत रहिवाशांना नियमित घरं दिली जातील असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे.
आम्ही ठाम आहोत आणि भाजपा शिवसेनेचं हे सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये सामान्य माणसाकरता घेतलेली ही भूमिका या ठिकाणी बदलणार नाही. तर या भूमिकेच्या माध्यमातून सामान्य माणसाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न होईल.
विमानतळाचा विकास करताना परिसरातल्या 50,000 नागरिकांचं पुनर्वसन इन सीटू पद्धतीनं करण्यासाठी केंद्र सरकारची लेखी परवानगी मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. बिल्डरांनी स्वतःची नियमावली तयार करू नये असंही मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं आहे. धारावीबाबतचं धोरण लवकरच जाहीर केलं जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. मुंबईकरांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं म्हणून शिवसेनेनं वेळोवेळी आंदोलनं केली, परंतु आघाडी सरकारच्या काळात हे प्रश्न सुटले नाहीत असं उद्धव ठाकरे म्हणाले. विकास झाल्यानंतर मुंबईच्या मूळ जागांची नावं बदलली जाऊ नयेत, तसंच महापालिकेला सोबत घेऊनच विकास व्हावा अशा अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या. केंद्र सरकारची कामगार विषयक धोरणं कामगारांच्या हिताची नाही असा आरोप करत बहुसंख्य कामगार संघटनांनी दिलेल्या देशव्यापी संपाला महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात संमिश्र प्रतिसाद मिळाल्याचं वृत्त आहे. मात्र मुंबईमध्ये उपनगरी रेल्वे, रिक्षा, टॅक्सी तसंच बस वाहतूक सुरळीत असल्यानं संपाचा परिणाम फारसा जाणवला नाही. ग्रामीण भागात काही ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. आजच्या संपाला चांगला प्रतिसाद मिळाल्याचा दावा माकप नेते अशोक ढवळे यांनी केला आहे. स्टेट बँक वगळता सार्वजनिक क्षेत्रातल्या इतर बँका संपात सहभागी असल्यामुळे वित्तीय क्षेत्रावर त्याचा परिणाम झाल्याचा दावा अखिल भारतीय बँक कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस विश्वास उडगी यांनी केला आहे. LIC, नाबार्डचे कर्मचारीही संपात सहभागी असल्याचं ते म्हणाले. या देशव्यापी संपाला कास्ट्राईब कर्मचारी महासंघानंही पाठिंबा दिला होता. राज्यातले तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी संपात सहभागी झाले होते. कामगारांची पिळवणूक थांबली नाही तर कामगार वर्गाच्या संतापाचा उद्रेक होऊन क्रांती घडून येईल असा इशारा मुंबईत परळ इथं झालेल्या आंदोलनाप्रसंगी उपस्थित असलेले राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सचिन अहिर यांनी दिला. चंद्रपूर जिल्ह्यातल्या कोळसा खाणीतले सुमारे 40,000 कामगार संपात सहभागी झाले. यात इंटक, आयटक, HRS, C2 या संघटनांचा समावेश आहे. कोळसा उद्योगातल्या आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी या संघटनांची मागणी आहे. तसंच बेलगाम महागाईवर अंकुश लावावा, कामगारांचं वेतन 18,000पेक्षा अधिक करावं अशा विविध मागण्या त्यांनी केल्या आहेत. संपामुळे मोठं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता चंद्रपुरातल्या WCL कोळसा खाणीचे महामंत्री के. के. सिंग यांनी व्यक्त केली.
तो जितने फेडरेशन हैं हमारे, चाहे वो हमारा बैंकिंग हो, चाहे वो हमारा LIC हो, इंश्योरेंस सेक्टर हो, चाहे हमारा PWD के कामगार हो, हमारे जिला परिषद के हों, सभी हड़ताल पे हैं। इस हड़ताल से कई सौ करोड़ रुपए का घाटा सिर्फ चंद्रपुर जिले में हो रहा है। अगर उन्होंने अपने कायदों को बदलाव नहीं किया, जो श्रम कानूनों में बदलाव लाना चाह रही उसको रोका नहीं, तो हम लोग और तीव्र आंदोलन करेंगे। महंगाई कम नहीं हुई तो और तीव्र आंदोलन करेंगे।
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध कामगार संघटनांनी एकत्र येऊन शहरातल्या 4 हुतात्मा पुतळा इथनं मोर्चा काढला. या मोर्चात बँक कर्मचारी संघटना, विडी कामगार, यंत्रमाग कामगार, महसूल कामगार, BSNL, महापालिका कामगार संघटना सहभागी झाल्या होत्या. शहराच्या विविध मार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी रणजित कुमार यांना देण्यात आलं. औरंगाबादमध्येही संयुक्त कृती समितीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. औरंगाबाद औद्योगिक क्षेत्रातले कामगार, हमाल, शासकीय वाहन चालक संघटना तसंच विविध संघटनांचे कर्मचारी यात सहभागी झाले होते. सागरी वाहतूक क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठीच्या करारावर भारत आणि इजिप्तनं आज स्वाक्षऱ्या केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत दौऱ्यावर असलेले इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्दुल फतेह अल सीसी यांच्यामध्ये नवी दिल्लीत प्रतिनिधी स्तरावरच्या झालेल्या चर्चेनंतर या स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. वाढता हिंसाचार आणि दहशतवादामुळे सर्वच प्रांतांना धोका निर्माण झाला आहे असं सांगून दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी माहितीची देवाणघेवाण करण्याच्या गरजेवर पंतप्रधानांनी भर दिला. यानंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सायबर सुरक्षेबाबत वाढता धोका लक्षात घेऊन त्याचा निपटारा करण्यासाठी सहकार्य करण्यावरही दोन्ही देशांनी मंजुरी दिली आहे. भांडवल तसंच वस्तू आणि सेवांचा ओघ वाढवणं यालाही दोन्ही देशांचं प्राधान्य असल्याचं पंतप्रधान म्हणाले. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत वास्तवाचं दर्शन घडवण्याच्या दृष्टीनं सुधारणा व्हायला हवी यावर दोन्ही देशांचं एकमत झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. याआधी राष्ट्राध्यक्ष सीसी यांचं राष्ट्रपती भवनात स्वागत करण्यात आलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनीही काल सीसी यांची भेट घेऊन चर्चा केली. भारत आणि इजिप्त यांच्यातला व्यापार वृद्धिंगत होण्याच्या क्षमतेला अद्याप वाव असल्याचं स्वराज यांनी या बैठकीत सांगितल्याचं समजतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिएतनाम आणि चीनच्या 4 दिवसांच्या दौऱ्यासाठी आज व्हिएतनामची राजधानी हनोई इथं दाखल झाले. व्हिएतनामचे राष्ट्रपती आणि पंतप्रधानांशीही ते चर्चा करणार आहेत. व्हिएतनाम हा भारताचा महत्त्वाचा धोरणात्मक भागीदार असून संरक्षण आणि व्यापार या क्षेत्रातले उभय देशातले संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं ही भेट महत्त्वाची आहे. शनिवारी संध्याकाळी पंतप्रधान G20 शिखर परिषदेसाठी हांगझाऊ इथं रवाना होतील. दहशतवादाला मिळणारं आर्थिक पाठबळ, कर चुकवेगिरी यासह इतर मुद्दे भारत या भेटीदरम्यान उपस्थित करेल. सोमवारी संध्याकाळी पंतप्रधान मायदेशी परतत असून त्यानंतर लगेचच ते लाओसला 14व्या भारत आसियान शिखर परिषदेसाठी रवाना होतील.
पहिल्या ब्रिक्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला आजपासून नवी दिल्लीत सुरुवात झाली. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री जनरल VK Singh आणि माहिती प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार हा महोत्सव आयोजित केल्याचं राठोड यांनी सांगितलं. ब्रिक्स देशांमध्ये सुसंवाद साधला जावा तसंच विचारांचे नवे सेतू निर्माण व्हावेत या उद्देशानं हे पाऊल उचलल्याचं ते म्हणाले. पुढच्या महिन्यात गोव्याला होणाऱ्या ब्रिक्स परिषदेच्या पार्श्वभूमीवर भूमिका मांडण्यासाठी हा महोत्सव होतोय. सिनेमा संस्कृतीमध्ये ब्रिक्सच्या सदस्य देशांच्या सहभागाला चालना देण्यासाठी हा महोत्सव चांगलं व्यासपीठ आहे. हा महोत्सव 5 दिवस चालणार आहे. माजी मंत्री तसंच जळगाव घरकुल घोटाळ्यातील आरोपी सुरेश जैन यांना सर्वोच्च न्यायालयानं आज अखेर जामीन मंजूर केला. जळगावातल्या 29 कोटींच्या घरकुल घोटाळ्याप्रकरणी जैन हे 2012 पासून कारागृहात होते. मात्र सर्वोच्च न्यायालयानं आज कुठल्याही अटी न घालता त्यांना जामीन मंजूर केला आहे. सुरेश जैन यांनी 4.5 वर्ष कारावास भोगला असून या प्रकरणातील जे साक्षीदार होते त्यांची तपासणी करूनच जैन यांना जामीन मंजूर करण्यात आला. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या येवला इथल्या संपर्क कार्यालय आणि नांदगाव तालुक्यातल्या मनमाडमधल्या बंगल्यातल्या मिळकतीची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून मोजदाद सुरू आहे. भुजबळ यांच्या नाशिकमधल्या भुजबळ फार्म तसंच त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांच्या निवासस्थानातल्या संपत्तीची मोजदाद गेल्या आठवड्यात करण्यात आली. दुबईला तंबाखूची अवैध निर्यात केल्याप्रकरणी कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम आणि माणिकचंद गुटख्याचे मालक RM Dhariwal यांच्यावर सीबीआयनं पुरवणी आरोपपत्र दाखल केलं आहे. मुंबईच्या न्यायालयात हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. धारीवालनं दाऊदच्या मदतीनं दुबईला गुटखा पाठवल्याचं आरोपपत्रात नमूद करण्यात आलं आहे. राज्यात आज तान्हा पोळा साजरा करण्यात आला. नागपुरात तान्हा पोळ्याच्या दिवशी मारबत काढण्यात येते. मारबत हे वाईट शक्तींचं प्रतीक मानलं जातं. काळ्या मारबतीला नमस्कार करून सारे बडगे आणि मारबती पुढे जातात आणि त्यानंतर शहरभर फिरणाऱ्या या मारबतीचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. 1880 पासून ही परंपरा सुरू झाली आहे. भोसले घराण्यातली राणी बाकाबाई ही इंग्रजांना शरण गेली होती. तिचा निषेध करण्यासाठी काळी मारबत काढण्याची प्रथा सुरू झाली. गडचिरोली जिल्ह्यातही मोठ्या उत्साहात तान्हा पोळा साजरा करण्यात आला. लहान मुलांनी आपापल्या लाकडी बैलांची सजावट करून विधिवत पूजा केली. यावेळी सामाजिक संदेशही देण्यात आले.
आपल्या संस्कृतीत पर्यावरणाला महत्त्वाचं स्थान आहे. मात्र अलीकडे उत्सवाचं स्वरूप बदलल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. यामुळे उत्सव साजरा करताना पर्यावरणाला धोका पोहोचू नये याची दक्षता सर्वांनी घ्यावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी बिग ग्रीन गणेश या जनजागृती उपक्रमाचं उद्घाटन आज मुंबईत करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. पर्यावरण विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि 92.7 बिग FM यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम हाती घेण्यात आलाय. प्रदूषण आणि त्यामुळे पसरणारी रोगराई या मानवनिर्मित आपत्ती आहेत. पर्यावरणाचा ऱ्हास झाल्यानं त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे आपल्या जीवनशैलीत उत्सव साजरे करण्याच्या पद्धतीत बदल केला पाहिजे. पर्यावरणाविषयी जनजागृतीसाठीही प्रयत्न झाले पाहिजेत असं मुख्यमंत्री म्हणाले. पर्यावरण राज्यमंत्री प्रवीण पोटे पाटील, इतर अधिकारी, सिने अभिनेता जॅकी श्रॉफ, अन्नू कपूर तसंच उपक्रमाशी निगडीत सदस्य यावेळी उपस्थित होते. पर्यावरणातलं प्रदूषण टाळण्यासाठी जळगाव इथं विद्या फाउंडेशन आणि ललित कला महाविद्यालयाच्या वतीनं पर्यावरणपूरक गणपती निर्मिती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. जळगाव महापालिकेचे आयुक्त जीवन सोनावणे आणि महापौर नितीन लड्ढा यांच्या प्रमुख उपस्थितीत आज या कार्यशाळेची सुरुवात झाली. या 4 दिवसीय कार्यशाळेत इयत्ता 3री ते 8वीपर्यंतचे 350 विद्यार्थी सहभागी झाले असून कला शिक्षकांद्वारे त्यांना गणपती तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. विद्यार्थ्यांनी स्वतः पर्यावरणपूरक गणपती तयार करून आपल्या घरी त्याची प्रतिष्ठापना करावी या उद्देशानं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आल्याचं विद्या फाउंडेशनचे अध्यक्ष विजय वणी यांनी सांगितलं. कार्यशाळेच्या आजच्या पहिल्या दिवशी अनेक विद्यार्थ्यांनी शाडूच्या मातीपासून गणेश मूर्तींची अनेक रूपं साकारून आपल्यातल्या कलाविष्काराचं सादरीकरण केलं. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या असून या कार्यशाळेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. मुंबईतल्या सुप्रसिद्ध लालबागच्या राजाचा मुखदर्शन सोहळा माध्यमांसाठी काल खुला करण्यात आला होता. यंदाचं लालबागच्या राजाचं हे 83वं वर्ष आहे. मूर्तिकार संतोष कांबळी यांनी गणरायाची मूर्ती साकारली असून त्यांच्या घराण्याची ही तिसरी पिढी आहे. कला दिग्दर्शक नितीन देसाई यांनी आकर्षक सभामंडप आणि देखाव्याची निर्मिती केली आहे. सुरक्षेच्या कारणासाठी या परिसरात ठिकठिकाणी CCTV बसवण्यात आले आहेत. विसर्जनासाठी गणेश मूर्ती काढता यावी यासाठी यंदा हायड्रॉलिक चेअरचा वापर करण्यात आला आहे, अशी माहिती लालबागचा राजा गणेश मंडळाचे सचिव सुधीर साळवी यांनी दिली.
एकापेक्षा एक सरस भावगीतं देणाऱ्या संगीतकार श्रीनिवास खळे यांचा आज स्मृतिदिवस. सुरुवातीला धडपडीच्या काळात संगीतकार के. दत्ता यांच्याकडे सहाय्यक म्हणून काम केल्यानंतर खळे यांनी लक्ष्मीपूजन या चित्रपटासाठी संगीत दिलं. त्यानंतर आकाशवाणीनं या श्रेष्ठ संगीतकाराच्या प्रतिभेला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. सहज सख्या एकदाच, निळा सावळा नाथ, कळीदार कपुरी पान, शुक्रतारा मंदवारा या गीतांनी अफाट लोकप्रियता मिळवली. मागणी तसा पुरवठा हे तत्व मान्य नसल्यामुळे अनेक चित्रपटांचे प्रस्ताव त्यांनी फेटाळले आणि काही मोजक्याच चित्रपटांना त्यांनी संगीत दिलं. मात्र अनेक भावगीतं आणि भक्तिगीतांना त्यांनी संगीत दिलं. तब्बल 6 दशकांच्या प्रदीर्घ स्वरमयी कारकिर्दीत त्यांना पद्मभूषणसह अनेक पुरस्कार आणि मानसन्मान मिळाले. खळे यांनी गाण्यांना दिलेल्या अनवट चाली रसिकांच्या मनात कायम रुंजी घालत राहतील. दूरदर्शनच्या कृषी दर्शन आणि आमची माती आमची माणसं या कार्यक्रमांच्या सल्लागार समितीची तिमाही बैठक आज पुण्यात सहकार आयुक्तांच्या कार्यालयात झाली. सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी, मुंबई दूरदर्शन केंद्राचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, पुणे दूरदर्शन केंद्राचे कार्यक्रम निर्माता प्रमोद चोपडे तसंच विविध क्षेत्रातले अधिकारी, प्रगतिशील शेतकरी, महिला शेतकरी या बैठकीला उपस्थित होते. शेतकऱ्यांना पीक विक्रीसाठी प्रशिक्षण दिलं पाहिजे, शेतमाल प्रक्रिया उद्योग निर्माण झाले तर शेतकऱ्यांना फायदा होईल, शेतीविषयक छोटे छोटे कार्यक्रम प्रसारित झाले तर त्यांना चांगली लोकप्रियता लाभेल अशी मतं या बैठकीत व्यक्त करण्यात आली. हवामान. कर्नाटक किनारपट्टी ते केरळ किनारपट्टीपर्यंत असलेला कमी दाबाचा पट्टा आता महाराष्ट्र किनारपट्टी ते केरळ किनारपट्टी असा पसरला आहे. गेल्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडला, तर कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, मराठवाडा विदर्भात काही ठिकाणी, तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. लातूरमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. येत्या 36 तासात कोकण गोव्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30 किमान 25, नागपूर 32 24, पुणे 28 21, औरंगाबाद 28 22, नाशिक 28 22, कोल्हापूर 27 21, रत्नागिरी 30 25, सोलापूर 33 22 आणि अमरावती कमाल 29 किमान 21 अंश सेल्सिअस.
शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईच्या कायापालटाला चालना देणारं राज्याचं गृहनिर्माण धोरण जाहीर, हजारो रहिवाशांना होणार लाभ. आशिया खंडातला सर्वात मोठा प्रकल्प अशी ख्याती असलेल्या धारावीचा विकासही लवकरच होणार. विमानतळाचा विकास करताना त्या परिसरातील 50,000 लोकांचं पुनर्वसन करण्याच्या योजनेला केंद्र शासनानं दिली लेखी परवानगी. केंद्राच्या कामगार विषयक धोरणाला विरोध करण्यासाठी देशपातळीवरील बहुसंख्य संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाला संमिश्र प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिएतनाम आणि चीनच्या 4 दिवसांच्या दौऱ्यासाठी हनोई इथं दाखल. 4.5 वर्षांच्या कारावासानंतर राज्याचे माजी मंत्री सुरेश जैन यांचा जामीन अखेर सर्वोच्च न्यायालयाकडून मंजूर. आणि छगन भुजबळ यांच्या येवल्याच्या कार्यालयातील आणि मनमाडच्या बंगल्यातील मिळकतीची एसीबीकडून मोजदाद सुरू. 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.